नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा आणि पुणे बाजार समितीचे कांदा बाजार भाव आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये काल कांदा बाजार भाव कसा विकलाय तो. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे आहे, म्हणजेच अठ्ठावीस तारखेचे आहे. चला तर बघूया जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी आवक आलेली आहे उन्हाळ कांद्याला सात हजार चारशे ब्याण्णव क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये सतराशे दहा रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे. तर पुणे बाजार समितीमध्ये कांदा लोकल आवक तेरा हजार आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहाशे, सर्वसाधारण अकराशे, तर जास्तीत जास्त दर पुणे बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे पुणे आणि जुन्नर आळेफाटा कांदा बाजार समितीचे कांदा बाजार.